महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री नामदार दिलीपराव वळसे पाटील यांच्या प्रयत्नांतून म्हाळुंगे पडवळ येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिर व शनेश्वर मंदिर जीर्णोद्धारासाठी वीस लाख रुपये निधी दिल्याबद्दल समस्त बलुतेदार मंडळी म्हाळुंगे पडवळ यांच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमॅन बाळासाहेब बेंडे पाटील, पूर्वाताई वळसे पाटील, ॲडव्होकेट राहुल पडवळ हे सुद्धा उपस्थित होते. यांचा देखील सत्कार करण्यात आला. मंदिर बांधकाम व निधीबाबत श्री विठ्ठल रुक्मिणी व शनेश्वर महाराज मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष दिनेश दहितुले यांनी ऐतिहासिक मंदिराच्या वारस्याची साहेबांना माहिती सांगितली. आलेला निधी मुबलक नसून या व्यतिरिक्तही विकास निधीची आवश्यकता पडणार आहे, तशी पण तरतूद साहेबांनी करावी अशी विनंती केली आहे. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन नितीन भालेराव यांनी केलंय. आभार संजय भालेराव यांनी मानलेत. या कार्यक्रमाप्रसंगी बलुतेदार मंडळाच्या तर्फे नीताताई दहितुले, मंदा दहितुले, अनुराधा दहितुले, रेखा गवळी, जयश्री दहितुले, रीना दहिवाळ, शीतल आवटे, प्रतिभा भोर यांनी औक्षण करून वळसे पाटील यांचं उत्साहात स्वागत केलं. या प्रसंगी शरद सहकारी बँकेचे संचालक के के सईद, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष मुकुंद बारवे, उपसरपंच विकास पडवळ, तंटामुक्ती अध्यक्ष दीपक चासकर, भीमाशंकर कारखान्याचे संचालक अरुण चासकर, म्हाळुंगे पडवळ राष्ट्रवादी काँग्रेस महिला अध्यक्ष जयश्री दहितुले, प्रसिद्ध गाडा मालक दत्तात्रय आवटे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा अध्यक्ष गणेश आवटे, बलुतेदार संघटनेचे ज्येष्ठ व तरुण कार्यकर्ते, त्याचबरोबर इतर मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते.